हॅलो फ्रेंड्स, मग काय मजेत आहात ना सगळे? आता आंब्याचा सीझन चालू आहे, मग धिरडे आणि आंब्याचा रस व्हायलाच पाहिजे. त्यासाठी एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात एक चमचा ज्वारीचं पीठ घालायचं, एक चमचा बेसन पीठ घालायचं, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं चांगलं. हे दोन्ही धिरडं आणि रस खूपच मस्त लागतो. या आंब्याच्या सीझनमध्ये सगळ्यांनी एकदा ट्रायच करून बघितलंच पाहिजे, एवढं मस्त लागतं. आता सगळं मिक्स केलं आहे ना, त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि याचा एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. थोडं घट्ट वाटत आहे म्हणून अजून थोडं मी पाणी घालत आहे इथं. सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं, गाठी होऊ द्यायच्या नाहीत. जास्त पातळ पण नको, जास्त घट्ट पण नको, असा बॅटर तयार करून घेतलेला आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. चांगलं असं फेटून घ्यायचं आहे.
आता हे झाकून ठेवूया आणि आपण तोपर्यंत आंब्याचा रस करून घेऊया. आंब्याचा रस मी इथं दोन आंब्याचा हापूस आंब्याचा रस काढून घेतला आहे, तो मिक्सरच्या भांड्यात घातला आहे. थोडं मीठ घातलेलं आहे, यामुळे फ्लेवर खूप छान येतो. आता मिक्सरला सगळं फिरवून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती घट्टसर रस तयार झालेला आहे. देवगड हापूस आंबे घेतलेले आहेत मी इथं. मस्त आपला रस तर तयार झालेला आहे. आता हा रस खूपच गोड आहे म्हणून मी इथं साखर नाही घातलेली आहे. तुमचा जर कमी गोड असेल तर तुम्ही साखर घालून खाऊ शकता, मस्त लागतो. आता आपण धिरडे करून घेऊया. त्यासाठी तवा ठेवलेला आहे, तेल लावून चांगलं पुसून घ्यायचं आहे. आता इथं मी अर्धा कांदा घेऊन त्याला चांगलं पुसून घेतलेलं आहे तव्याला. छान पुसलं ना लवकर लवकर चटपट धिरडे उठतात. आता पीठ असं घालून घेऊन पसरून घ्यायचं आहे. हवा तसा आकारानं तुम्ही करू शकता. खूपच मस्त लागतं धिरडे आणि रस, नक्की एकदा ट्राय करा. आता एक चमचा मी तेल इथं सोडून घेतलेलं आहे. आता याला झाकून ठेवायचं दोन मिनिटासाठी. दोन मिनिट झालेले आहेत, काढून बघूया. आता याला पलटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही चटपट उठतात लगेचच, खूप वेळ पण लागत नाही. इन्स्टंट धिरडे आणि आंब्याचा रस तर ह्या सीझनमध्ये व्हायलाच पाहिजे. दुसरी बाजू पण शेकून झालेली आहे, आता काढूया आणि अजून एक करून घेऊया. आता परत आपण तवा इथं तेल लावून पुसून घ्यायचा आहे चांगला आणि परत घालून घ्यायचं आहे पीठ आपण इथं पसरून घ्यायचं आहे. अजून एक ही इन्स्टंट रेसिपी आपण मुलांना करून देऊ शकतो, मस्त लागणार धिरडे आणि आंब्याचा रस, मस्त कॉम्बिनेशन आहे. एरवी जर तुम्ही करत असाल तर त्यात लसूण, मिरची, अद्रक पेस्ट घालून करू शकता, ते पण नुसता खायला चवीला छान लागतात. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा आणि खात राहा.